नांदेडमधल्या नायगावात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या पुराचं पाणी दुकानात शिरल्यानं व्यापाऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. तर अंडरग्राऊंडमध्ये असणारी दुकानं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शासनानं पंचनामे करून मदत करावी अशी मागणी आता व्यापाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे.
नाही, कस्टमर चालूच होता, वरी बसून काढा माझी.
हा, तिथंच ठेवायचं. एवढा पाण्याचा फ्लो आला की आजूबाजूच्या सगळीकडून पाणी आम्हाला काय आवरलंच नाही आणि भरपूर माल होता माझ्या दुकानामध्ये. आणि ह्या दुकानामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, फर्निचरचं सामान आहे माझ्या दुकानामध्ये आणि ते फ्रीज, TV, कपाट असे काही वस्तू वाहून गेले. काही पकडण्यात आम्हाला यश आलं, 4-2 आयटम थांबले आणि बाकी काही एवढा फ्लो होता की माणसाला सुद्धा धोका होईल म्हणून आम्ही माणसं बाजूला काढल्यात, एवढा पाण्याचा फ्लो होता म्हणून घेऊन काही वस्तू वाहूनही गेले, काही 2-4 वस्तू हातातही सांभाळून ठेवल्या आम्ही. तरी प्रशासनाने इकडे आमच्याकडे लक्ष ठेवून आणि एक होतकरू गरीब व्यापारी आणि व्यापारामध्ये करत असताना फार अनंत अडचणी पूर्वीच चालू आहेत आमच्या मागं आणि त्याच्यामध्ये हे एक फार मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. प्रशासनाने लक्ष द्यावं बस.
Zee 24 Taas.